शेतकरी मित्रांनो, काल यवतमाळ येथे सुपर कापसाला सात हजार एकशे पंचवीस ते सात हजार दोनशे पंचवीस रुपयापर्यंतचा भाव मिळत होता. शेतकरी मित्रांनो, आज कापूस भावामध्ये वाढ झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, आज यवतमाळ येथे सुपर क्वालिटी कापसाला सात हजार दोनशे सात हजार तीनशे रुपयापर्यंतचा भाव मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, रेनटच कवडी मिक्स कापसाला सहा हजार चारशे पंच्याहत्तर रुपये ते सात हजार पंचवीस रुपयापर्यंतचा भाव आज यवतमाळ येथे कापसाला मिळत आहे.